आपल्यासोबत संरक्षण तज्ज्ञ Shivali Deshpande मॅडम आहेत. मॅडम, आज जो ऑपरेशन भारताने राबवलं त्या ऑपरेशनचं नाव ऑपरेशन सिंदूर आणि त्याची माहिती जेव्हा जगाला देण्यात आली तेव्हा भारतीय सैन्याच्या दोन महिला अधिकारी समोर आल्या. हे किती सिम्बॉलिक आहे? एक मोठा संदेश भारताने, भारतीय सैन्याने याच्या माध्यमातून दिला आहे का?
निश्चितच दिलेला आहे, खूप मोठा संदेश दिलेला आहे. आपल्या लोकांना, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की 22 एप्रिलला ज्या प्रकारे आतंकवाद्यांनी पहलगाममध्ये आपल्या देशाच्या महिलांचं एका प्रकारे सिंदूर त्यांनी हरवून घेतलं होतं, जो भ्याड हल्ला जो झाला होता आतंकवाद्यांनी जो केला होता त्याचा हे प्रत्युत्तर होतं. आणि सिंदूर त्यांनी हे करून घेतलं होतं, म्हणजे हिंदीमध्ये आपण जसं म्हणू की उजाड दिया था सिंदूर को, तर त्याचं हे प्रत्युत्तर म्हणून या ऑपरेशनचं नाव ऑपरेशन सिंदूर ठेवलं आणि हे नाव आपल्या आदरणीय प्रधानमंत्री यांनी चूज केलेलं आहे. तर हे सिम्बॉलिक आहे. आणि सिम्बॉलिक दुसरी गोष्ट ह्याच्यासाठी आहे की दोन महिला अधिकाऱ्यांनी हे प्रेस ब्रीफिंग दिलं आणि त्या पण महिला अधिकारी कर्नल कुरेशी आणि विंग कमांडर सिंग यांनी केलं हे. तर ज्या प्रकारे धर्म विचारून पहलगाममध्ये यांनी जो हल्ला केला होता, जे घाणेरडं कृत्य आतंकवाद्यांनी केलं होतं आणि हेही पाकिस्तानचे ट्रेंड आतंकवादी होते. आता पाकिस्तानमध्ये कोण त्यांना ट्रेनिंग देतं, तर पाकिस्तानी सेना ट्रेनिंग देते. आणि त्याचप्रमाणे आपण जे ह्या दोन महिला वीर महिला अधिकारी यांच्याकडून आपण प्रेस ब्रीफिंग केलं, हे दाखवतं की आपण फक्त म्हणत नाही की आमचा देश हा डेमोक्रेटिक कंट्री आहे, आपण सर्व धर्म समभाव याच्यामध्ये विश्वास फक्त नाही ठेवत, आपण त्याच्यावरती कारवाई पण करतो. त्याच्यामुळे हे खूप छान एक सिम्बॉलिक आहे.
ज्या पद्धतीने पुरुषांना मारण्यात आला होता आणि त्या कुटुंबातील महिलांना सोडून दिला होता आणि दुःखाचा एक डोंगर त्या महिलांवर कोसळला होता, मात्र आज ऑपरेशन जेव्हा झालं आहे पडद्यामागून अनेक महिला अधिकाऱ्यांनी पण त्याच्यामध्ये भूमिका बजावली असेल, आपल्याला ते माहीत नाही. मात्र ज्या पद्धतीने दोन महिलांना भारतीय सैन्याने समोर केलेला आहे, तर एक मुंहतोड उत्तर जो आहे तो पाकिस्तानला देण्यात आलेला आहे की भारतीय महिला काय करू शकतात. ज्या महिलांना सांगण्यात आलं होतं की जाऊन तुम्ही सांगून द्या तुमच्या देशात की पाकिस्तानने हे केलंय, उत्तर मिळालंय.
निश्चित निश्चित खूप मोठं उत्तर मिळालं आहे. आणि ह्या गोष्टीमध्ये पण उत्तर मिळालं आहे की ह्या ज्या दोन महिला होत्या, ह्या वीर महिला यांनी खूप चांगला उपक्रम त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये केले. जसं कर्नल कुरेशी हिनी आपल्या सैन्यामध्ये she is a decorated soldier आणि विंग कमांडर सिंग ह्या पण खूप डेकोरेटेड आहेत. तर त्याच्यामुळे त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये खूप छान उत्तम कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी प्रेस ब्रीफिंग द्यावं. या वीर महिला त्यांनी प्रेस ब्रीफिंग ज्या प्रकारे दिलं, ज्या पद्धतीने डिलिव्हर केलं, ती पद्धत अतिशय उत्तम होती. आणि ह्याचप्रमाणे आपण महिलांवरती जो अन्याय केला गेला, ज्या आतंकवाद्यांनी महिलांचं एक तर सौभाग्य हरवून घेतलं, त्यांच्यावरती त्या पाकिस्तानी आतंकवाद्यांवरती हे एकदम सुंदर उत्तर आहे.
सध्या पाकिस्तानी सैन्याच्या अनुशासनहीनतेची पण तेवढीच चर्चा होत आहे, कारण ते तिथले जे जनरल मुनीर आहेत त्यांच्या विरोधात त्यांचे अधिकारी जे आहेत गेलेले आहे, जनरल बेपत्ता आहे, गायब आहे अशी चर्चा होत आहे. दुसऱ्या बाजूला भारतीय सैन्याचा अनुशासन ज्या पद्धतीने हा ऑपरेशन राबवला आणि मोठे अधिकारी येऊन प्रेस ब्रीफिंग करू शकत होते, मात्र दोन मध्यम दर्जाचे जे अधिकारी आहेत त्यांना संधी देण्यात आली, महिलांना संधी देण्यात आली. भारतीय सैन्याचा फरक सुद्धा आज पाकिस्तानी सैन्याच्या तुलनेत स्पष्ट दिसून आला.
निश्चित स्पष्ट दिसून आलं. कसं आहे की pakistan हा जो देश आहे इथे बेसिकली फक्त नावापुरतं सरकार आहे, पण बेसिक जे राज्य करतं ते आहे पाकिस्तानी सेना. पाकिस्तानी सेनेचं तिथे एकर आणि एकर, हजारो एकरची जमीन आहे. जनरल्स नुसते तिथे पैसे कमवतात आणि ते फक्त वर्दी नावापुरती घालतात आणि स्वतःचेच त्यांचेच जे डिफेन्स मिनिस्टर आहे ते इंटरनॅशनल मीडियावरती जाऊन म्हणतात की हो, आमच्या देशाने आतंकवाद्यांना ट्रेन केलेलं आहे आणि आम्ही अशा अशा गोष्टी केलेल्या आहेत. तर ह्याच्यासारखं दुसरं हास्यास्पद राष्ट्र कोणतं असू शकतं? दुसरी गोष्ट की ज्या राष्ट्रांनी कधीही त्यांच्या सरकारने 5 वर्षाचे कारकीर्द पूर्ण केलेली नाही आहे आणि त्यांचा कमीत कमी 2 ते 3 वर्षांनंतर नेहमी एक मिलिटरी कू होत राहिलेलं आहे, अशा देशाला हा खूप मोठा संदेश आहे की आज प्रेस ब्रीफिंगमध्ये आपल्या देशाचे विदेश मंत्रालयाचे सचिव आणि प्लस 2 महिला अधिकारी, आणि अशा महिला अधिकारी की एक आहे कर्नल कुरेशी आणि दुसरी आहे विंग कमांडर व्योमिका सिंग, यांनी हे प्रेस ब्रीफिंग दिलं. यांनी आपण हे दाखवतो की आपण सगळ्या धर्मांवरती विश्वास ठेवतो, आपण सगळ्या धर्मांच्या अधिकाऱ्यांना, महिलांना आणि लोकांना आपण तेवढाच वाव देतो, आपण पार्शल नाही आहोत आणि आपण एक खरे डेमोक्रेटिक कंट्री आहोत.
तर भारतीय सैन्याने कारवाई केली आणि त्याच्यानंतर कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग या दोन महिला अधिकाऱ्यांनी समोर येऊन जगाला ती माहिती देणं, जेवढा धक्का भारताच्या ऑपरेशनमुळे, स्ट्राईकमुळे पाकिस्तानला बसलाय, तेवढीच मोठी चपराक या दोन महिला अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पाकिस्तानला बसलेली आहे. त्यामुळे pakistan आजची प्रेस ब्रीफिंग लवकर विसरू शकणार नाही. कॅमेरामॅन मिथुन आदमनेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.